नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण नागपंचमी स्पेशल असं रेसिपी करणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी बहुतेक जण म्हणजे सगळीकडेच वाफवलेल्या वस्तू खाल्ल्या जातात. तर खानदेशमध्ये नागपंचमीच्या दिवशी फुनके, मसाला कानोले आणि साधे कानोले आणि त्याच्या जोडीला खीर असते. मग ती रव्याची खीर असते, कोणी गव्हाची खीर करतात. हे फुनके डाळींपासून बनवलेले असतात, त्यामुळे ते खूपच पौष्टिक असतात आणि हे होतात पण खूप झटपट. तर चला मग आपण आता वेळ न घालवता रेसिपी करायला सुरुवात करूया. तर इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. चण्याची डाळ घेतलेली आहे आणि हिरव्या सालीची मूग डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आणि मूग डाळ हे दोन्ही मी एक चार ते पाच तास भिजवून त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भरपूर लसूण, कोथमीर घेतलेली आहे, धणे पावडर आहे, जेवढं आपल्याला तिखट हवं त्याप्रमाणे मिरची आहे, थो छोटासा एक आल्याचा तुकडा आहे आणि भरपूर जिरं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. आणि बाकी जे आपण सगळं घेतलं होतं, मिरची, कोथमीर, लसूण, आलं, जिरं, ते सगळं एकदाच ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आणि पाणी न घालता ते जाडं भरडं असं वाटायचं आहे. खूप पातळ करायचं नाही, म्हणजे असं बारीक करायचं नाही आहे आणि खूप जाडही ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित असं ते वाटून घ्यायचं आहे. हे बघा, तर इथे माझं हे डाळी वाटून झालेले आहेत. आता त्यात वेगळं असं काही घालायची गरज नाहीये. कोणी कोणी कांदाही चिरून घालतात, पण मी घालत नाही. कांदा घातला तर मग ते जास्त टिकत नाही, कांदा लवकर खराब होतो म्हणून तेही खराब होतात. पण तात्पुरता खायचं असेल तर घालू शकतात. बाजूला मी इथे स्टीमर ठेवला होता वाफवायला, ते गरम करायला ठेवलंय. आता आपण ह्या स्टीमरमध्ये आपण मुटके हाताचे वाळून घ्यायचे, हाताने असे ठेवायचे मुठी आणि मग ते स्टीम करून घ्यायचे एक दहा मिनिटं. तर पाणी इथे छान गरम झालेलं आहे. आता आपण हे दहा मिनिटं ठेवूया आणि छान वाफवून घेऊया त्याला. तोपर्यंत कानोले करून घेऊया. तर इथे मी जसं चपातीचं पीठ आपण बांधतो तसंच हे पीठ बांधलेलं आहे, वेगळं असं काहीच नाहीये. अगदी तसंच पीठ बांधायचं आहे, फक्त ते सॉफ्ट असायला पाहिजे व्यवस्थित. छान मळून वगैरे घ्यायचं आहे. आणि आता आपण एक छान हव पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ लाटता येईल तेवढी ती आपण लाटून घ्यायची आहे, म्हणजे कानोला छान वाटतो. तर इथे आपली चपाती लाटून झालेली आहे. हे बघा, ह्या एवढ्या जाडीची ती असायला पाहिजे. आता त्या संपूर्ण चपातीवरती आपण तेल लावून घ्यायचं आहे. हा साधा कानोला आहे म्हणून हा फक्त तेल लावून थोडंसं त्याच्यावरती पीठ भुरभुरायचं आहे, घडी घालायची आहे, पुन्हा त्याला तेल लावायचं आहे, पुन्हा त्याच्यावरती थोडंसं पीठ घालून त्याची घडी घालून घ्यायची त्रिकोणी, अशा प्रकारे करून घ्यायची आहे. तसाच आता मी एक दुसरा मसाला कानोल्यासाठी एक ही चपाती करून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती पण पुन्हा तसंच तेल लावायचं आहे. पण आता इथे ह्याच्यामध्ये आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे ती सगळीकडे अशी छान पसरवून घ्यायची आहे आणि आधी केला साधा कानोला तशीच ह्याची पण घडी घालून घ्यायची आहे. घडी घालताना पण तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे छान व्यवस्थित ते पसरलं गेलं पाहिजे. आता आपले कानोले पण आपले लाटून झालेले आहेत. आता आपले फुनके बघूया झालेत की नाही. तर इथे आपले फुनके सुद्धा झालेले आहेत, पूर्ण व्यवस्थित शिजलेले आहेत. बघा, त्याच्यात थोड्याशा तडा पण गेलेल्या आहेत त्याला.
सुरी घालून बघितली त्याच्यामध्ये ती व्यवस्थित निघाली आहे. आता कानोले वाफवून घेऊया. ते पाच मिनिटं ठेवायचे आहेत, कानोल्याला जास्त वेळ लागणार नाहीये, पाच मिनिटामध्ये ते होणार आहे. तर आता इथे पाच मिनिटं झालेली आहेत. हां, तुम्ही बघू शकतात आपले कानोले पण छान वाफले गेलेले आहेत. आता ते थोडे थंड होऊ द्यायचे आहेत आणि आता आपण सगळं प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला झटपट फुनके, मसाला कानोले, साधे कानोलेचा बेत झालेला आहे आणि सोबत मी इथे रव्याची खीर केलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता साध्या कानोला किती छान झालेला आहे. त्याचे चांगले सगळे असे पदर पण असे व्यवस्थित उघडतातच. आता ते सगळे असे मोकळे क-, काढून घ्यायचे आहेत आणि असे मोकळे करून ठेवायचे आहेत. फुनकासुद्धा बघा व्यवस्थित शिजलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. हे फुनके जरी जास्त झाले आणि ते राहिले तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यात कांदा वगैरे फोडणीला घालून त्याचा झुणकाही करता येतो आणि तो अतिशय चविष्ट लागतो. म्हणजे तुम्ही एकामध्ये दोन वस्तू अशा करू शकतात. अशा छान छान झटपट पौष्टिक आणि सणासुदीच्या रेसिपीसाठी the mumma's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.